महाराष्ट्र नवनिर्माण सेना nashikroad विभागाच्या वतीने उपनगर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे यांनी दिनांक सव्वीस ऑगस्ट रोजी दुपारी साडेबारा वाजता भेट घेऊन निवेदन देण्यात आले. बदलापूर घटनेच्या पार्श्वभूमीवर बघता मनसे महिला सेनेच्या वतीने पीडित कुटुंबियांना आवाज मिळवून दिला होता. अलीकडच्या काळात महिला असुरक्षेचे प्रमाण वाढू लागले असल्याने अशी घटना आपल्या हद्दीत घडू नये यासाठी योग्य ती खबरदारी घेण्यात यावी यासाठी सूचना केली होती. तसेच काही दिवसांपासून चोरीचे सत्र सुरू आहे. विशेष म्हणजे सीसीटीव्ही यंत्रणेतून कैद झालेले व्हिडिओ दिसूनही चोर मोकाट फिरतात. गेल्या काही दिवसात जिजामाता नगर येथील बुलेट, गंधर्वनगरी येथील Yamaha F G, two wheeler cycle, battery यासारखे ऐवज चोरतानाचे फुटेज असूनही चोर पकडण्यात आलेले अपयश आलेले आहे. यामुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरलेले आहे. या प्रकारे सतत घडणाऱ्या घटना यामुळे सामान्य माणसामध्ये असंतोष बघायला मिळत असल्याची चर्चा दिसत आहे. या सर्व चुकीच्या घटनांवर योग्य ती पावलं उचलून कारवाई करावी यासाठी मनसे उपाध्यक्ष रोहन देशपांडे यांच्या वतीने वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे यांना निवेदन देण्यात आले. दरम्यान या प्रसंगी लोकशास्त्र न्यूजशी बोलताना मनसे पदाधिकारी यांनी अधिक माहिती दिली.
आज अ, nashik अ, उपनगर पोलीस स्टेशनच्या वरिष्ठ पोलीस निरीक्षक अ, माननीय अ, जितेंद्र सपकाळे साहेब यांना आम्ही सर्व नागरिकांच्या वतीने आणि महाराष्ट्र निर्माण सेना nashikroad विभागाच्या वतीने सर्व पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत एक निवेदन दिलेलं आहे की अ, या ठिकाणी अ, अलीकडच्या काही दिवसांमध्ये प्रायव्हेट सोसायट्यांमध्ये सी सी टी व्ही असून देखील चोरींचं प्रमाण वाढलेलं आहे आणि त्या सी सी टी व्ही फुटेजमध्ये आरोपी दिसताना देखील ते मोकाट फिरतात. एकेका बिल्डिंगमध्ये चार चार पाच पाच वेळा अ, चोऱ्यांचे प्रमाण वाढलेले आहे. त्याच्यामुळे नागरिकांमध्ये एक भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट, महिला संदर्भातली जी सुरक्षा आहे त्या संदर्भात देखील पोलिसा व स- म्हणजे पोलिसांच्या वरिष्ठ नेत्यांना, अ, अधिकाऱ्यांना मी विनंती केली की महाराष्ट्रामध्ये जे काही वातावरण आज अ, तयार होतं आहे महिलांच्या सुरक्षेबाबत, तर प्रामुख्याने आमच्या nashikroad प- परिसरामध्ये देखील महिला ज्या ज्या ठिकाणी वावरतात त्या त्या ठिकाणी आपण एक विशेष यंत्रणा राबवली पाहिजे. खास करून ज्या विद्यार्थिनी आहेत, ज्या लहान मुली आहेत, त्यांच्या विद्यालयांमध्ये, त्यांच्या सो-, ज्या ठिकाणी ते क्लासला जातात प्रायव्हेट क्लासेसमध्ये C C T V compulsory करणं हे महत्त्वाचं आहे. तर आपल्या प्रशासनाच्या वतीने त्या ठिकाणी सी सी टी व्ही लावला गेला आहे की नाही ते बघणं आणि त्या ठिकाणी जे काही कर्मचारी काम करत असेल त्यांचं पोलीस व्हेरिफिकेशन आहे की नाही तेही देखील, अ, बघून त्या ठिकाणी तुम्ही, अ, पत्रव्यवहार केला पाहिजे अशी आम्ही यावेळी सूचना केली. आमच्या सूचनेला मान देऊन, अ, वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे सरांनी तात्काळ कारवाई करण्याचे संबंधितांना आदेश दिलेले आहेत आणि आम्ही याबाबत आता आशा ठेवून आहोत की या परिसरामध्ये ज्या काही चोरीच्या घटना होत आहेत, ज्यांच्या, अ, ज्यांचे एफ आय आर झालेले आहेत त्यांना त्यांच्या ज्या गाड्या गेल्या त्या लवकरात लवकर मिळतील असं देखील त्यांनी आश्वासन दिलेलं आहे. तर मुख्य मुद्दा हाच आहे आमचा.
या संदर्भात आम्ही निवेदन दिलं आहे.
रोड व उपनगर या हद्दीमध्ये काही चोऱ्यांचं प्रमाण, चेन स्नॅचिंगचं आणि छेडखानीचे काही प्रमाण अ, वाढत चाललेले असून त्या अनुषंगाने आज अ, सपकाळे साहेब यांना अ, निवेदन देण्यात आले. प्रामुख्याने निवेदनाची निवेदनामध्ये जे मु प्र महत्त्वाचे मुद्दे असे होते की ज्या ज्या ठिकाणी चोऱ्या होता त्या ठिकाणी आपले पेट्रोलिंग अ, पोलीस पेट्रोलिंगचे अ, जे जे काही स्पॉट दिलेले आहेत ते अ, वाढून कसे मिळतील, तसेच चेन स्नॅचिंगचे जे काही प्रमाण आहे अ, जास्त वाढलेले त्याबद्दलही भरपूर चर्चा या ठिकाणी झालेली आहे. सपकाळे साहेबांनी तातडीने आज संध्याकाळी ज्या ज्या ठिकाणी या घटना घडल्या तेथे अ, तातडीने आज संध्याकाळी आठ वाजता अ, काही सोसायट्यांमध्ये काही सोसायट्यांमध्ये दहा वाजता मीटिंग कॉल केलेली आहे. प्रामुख्याने आमची महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडनं ही मागणी आहे की हे प्रमाण कसं कमी होईल, जे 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 टवाळखोर बसलेले असतात यांना वचक कसा राहील, यांच्यावर जी अ, काही पोलीस यंत्रणेतर्फे अ, काही तातडीची जी ॲक्शन घेतल्या गेली पाहिजे ती अ, अपेक्षित आम्हाला अ, या प- प- पोलीस खात्याकडनं आहे. आम्ही साहेबांना या ही विनंती केली आहे, जरी जर यामध्ये जर प्रामुख्याने जर सहकार्य काही बदल दिसला नाही तर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने समस्त नागरिकही या ठिकाणी आलेले आहेत, त्यांना घेऊन नागरिकांच्या वतीने एक मोठा मोर्चा किंवा आंदोलन करण्याचा आम्ही अ, यापुढे अ, अ, निर्धार केलेला आहे.
Lokshastra News साठी बंटी आढाव, nashik रोड.